होती, म्हणून तिने सांगितलं. जर अज्ञान असती सांगितलं असतं का? या जगामध्ये ज्ञान कोणाकडे? फक्त परमेश्वराकडे आहे. आपल्या मनातलं कोण ओळखतात? परमेश्वर फक्त ओळखतात. काही माणूस ओळखतो का? कुठलाच माणूस, कुठलाच बाबा देव होऊ शकत नाही. आणि महानुभाव संप्रदाय कोणत्याच बाबाला देव नाही मानत. आलं का लक्षामध्ये? ज्ञानी आहे. काही काही लोक बघा, चंदनगंध लावताना आम्हाला चंदनगंध घ्या देवा म्हणतात. हे अज्ञान आपलं काढून टाका. साधूला चंदनगंध कधी म्हणायचं नाही, किंवा नागपत्र करायचे आम्हाला अजिबात म्हणायचं नाही. कुणाला म्हणायचं? अधिष्ठानाला विडा वाहताना म्हणत जा. आणि आम्ही सुद्धा ते म्हणून नाही घेतलं पाहिजे. सगळ्यात मोठे दोषी आम्ही आहोत. कशामुळे? तुम्ही तर अज्ञान आहे, आम्ही जर म्हणून घेतलं तर आम्ही मोठे दोषी आहोत. म्हणून कोणते साधू जर घरी आले, पत्रम पुष्पम फलम तोयम हे म्हणायचं नाही. जरी तुम्हाला काही येत नसल, जय म्हणा, गोपाल कृष्ण महाराज की जय, किंवा त्यांचे शिष्य मंडळी जे सोबत असतात ते श्लोक म्हणतात. जर त्यांचे शिष्य सोबत नसतील, एक साधू तुमच्या घरी कोणी ज्ञानी आले, कोणी साधू आले, तर फक्त त्यांना जर तुम्ही काय विडा वगैरे देता, हार घालता, फक्त जय म्हणत जा. नागपत्र आणि पत्रम पुष्पम आजपासून म्हणायचं नाही. बरेच जण म्हणत होते, ते मला दिसलं, म्हणून तुमच्यातलं एक अज्ञान मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये सुधारणा करून घ्या. हे शिकायचं आपल्या ठिकाणी येऊन. घरी बसलंस तो शिकला असतो का? नाही. आणि म्हणून हे अज्ञान एक बंद करा. दुसरी गोष्ट, आपल्यामध्ये पायावर डोकं कधीही ठेवायचं नाही. पायावर डोकं ठेवणे ही अन्यांची परंपरा आहे, कारण की आपलं कपाळ पवित्र असतं, त्याने आपण स्थान वंदन करतो, विशेष वंदन करतो. काही काही लोक मी पाहतो येतात आणि पायावर डोकं ठेवतात, लगेच स्थान वंदन करायला जातात. आता तुम्ही घाईघाईमध्ये आमच्या पाया पडता, आम्हाला माहित नाही तुम्ही कुठं नेमकं जाता ते. म्हणून नियम आहे, हात सवळे केल्यानंतर व्यवस्थित कपाळ पुसायचं आणि पुन्हा हात सवळे करायचे असतात. पाहिलं की नाही? तुम्ही जेव्हा आंबोळीच्या स्थानाच्या ठिकाणी येता ते बघा, पवित्रता स्वच्छता कशी त्या स्थानाच्या ठिकाणी.
जरी ते तुमचा हात लागला लगेच ते पुजारी म्हणे, ए जा हात धुवून ये पळ, रागवतात की नाही? ही निगुती सेवेतली आहे. कारण की आपला कपडा ववळा असतो आणि आपण त्याला विशेषाला हात लावतो. म्हणून शिकायचं असतं. कुठे गेल्यावर काही गोष्टी शिकायच्या असतात. नाही मग ते साधू रागवले किंवा ते पुजारी रागवले, कशासाठी रागवले? भल्यासाठी रागवले. कारण की तुम्हाला एक शिकलं पाहिजे गोष्टी आपण, ती पवित्रता फार महत्वाची असते. आणि लक्षामध्ये, म्हणून ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या त्या लक्षामध्ये ठेवायच्या. विषय आपला चालला होता की.